नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
मेथी येथील महाजनको व टाटा पॉवर कंपनीच्या विरोधात शानाभाऊ सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी महिला व पुरुष आमरण उपोषण करीत असून आज उपोषणकर्त्या महिलेची शुगर लो झाल्याने प्रकृती गंभीर झाली होती. यावेळेस शानाभाऊ सोनवणे यांनी तात्काळ ॲम्ब्युलन्स बोलवून महिलेला जवळच्या हॉस्पिटलमध्ये दाखल केल्याने पुढील अनर्थ टळला. आता तरी शासनाने उपोषणकर्त्यांची दखल घ्यावी अशी मागणी होत आहे.
या ठिकाणी 19 तारखेपासून म्हणजे 19/8/2025 या दिवसापासून 8 शेतकरी महिलासह 8 जण या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आज 6वा दिवस आहे. फक्त परवा महाजनकोचे आणि टाटा सोलरचे काही अधिकारी येऊन गेले, वरवरची चर्चा करून निघून गेले, परंतु त्यांना या आंदोलनाची दखल घ्यायची नाहीये. म्हणजे महिला आमरण उपोषणाला बसल्या, शेतकरी महिला बिचारा आमच्या आदिवासी समाजाच्या, त्या या ठिकाणी न्याय हक्कासाठी बसलेल्या आहेत आज तर. आणि माझ्या या बिचाऱ्या गरीब लोकांवरती खोटे गुन्हे दाखल करणं, अरे तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे. अरे महिला उपोषणाला बसलेल्या आहेत आणि प्रशासनाचा आणि राजकीय पुढारी ज्यांना मतदान केलेलं आहे, ज्यांना निवडून देतो आम्ही, त्यांनी पोचायला पाहिजे. अरे फोनद्वारे संपर्क करा, संपर्क करा. खोटे गुन्हे दाखल करून प्रश्न सुटणार नाही, उलट तो जास्त वाढेल. खोटे गुन्हे दाखल करताय तुम्ही, त्याच्याने उलट जास्त हे प्रकरण जास्त चिघळेल. परंतु माझी हात जोडून विनंती आहे की माझ्या गरीब लोकांवरती आपण खोटे गुन्हे दाखल करू नये. ते खोटे गुन्हे तात्काळ मागे घ्यावेत. आणि जे मागण्या आहेत, काय नाही, सोप्या मागण्या आहेत. तुम्ही 13 वर्षामध्ये, 13 वर्षापासून काम चालू आहे असं सांगताय, खोटं बोलताय. 13 वर्षामध्ये प्रकल्प उभा करू शकले नाही. माझ्या शेतकऱ्यांच्या विहिरींचे पैसे, 32 शेतकरी बागायतदार होते, त्यांच्या विहिरी दाखवलेल्या आहेत आणि ते बागायतदार आहेत, त्यांचे पैसे मिळाले नाही. तुम्ही जिरायतीचे पैसे दिले बागायतदारांना, पण असा अन्याय तुम्ही शेतकऱ्यांवरती केलेला आहे. आणि ज्या खरेदीच्या अटी शर्ती आहेत, जो कलेक्टरांचा आदेश आहे त्याचा भंग केलेला आहे, म्हणून ही खरेदी भंग केलेली असल्यामुळे ही खरेदी रद्द झालेली आहे. आणि जर रद्द झालेली आहे, तुम्हाला प्रकल्प करायचाच आहे, माझ्या शेतकऱ्यांचा विरोध नाही, परंतु त्यासाठी तुमच्या चुका झालेल्या आहेत ना, त्या चुका दुरुस्त करून घ्या, नवीन खरेदी करून घ्या. आणि आम्हाला खूप पैसा नको, सानुग्रह अनुदान, विहिरीचा पैसा आणि जो तुम्ही जिरायतचा पैसा दिलेला आहे तो बागायतचा देणे, एवढ्या सोप्या तीनच मागण्या आहेत. अन्यथा आमची जमीन सोडून द्या. अटी शर्तींचा भंग झालेला आहे, ही खरेदी रद्द झालेली आहे. एवढ्या सोप्या मागण्यांसाठी बसलेली आहेत. आज तर आमची बिचारी एक महिला या ठिकाणी, दुःख होतं मित्रांनो सांगताना, निर्मला देवीदास भील ही आदिवासी समाजाची शेतकरी महिला आपल्या न्याय हक्कासाठी तिथे बसली. तिच्या आज जीवावर बितली होती. तिचा बीपी 200 पर्यंत वाढला होता. तिला कसे बसे ती म्हणजे म्हणजे काय सांगावं, तिचा जीव जाईल किंवा काय. आता ती दवाखान्यात उपजिल्हा रुग्णालय दोंडाईचा या ठिकाणी ऍडमिट करण्यात आलेलं आहे. तिची तब्येत आता आम्ही विचारपूस केली फोनद्वारे. आता तिची तब्येत जेव्हा इथून गेली ती सिरियस होती, जास्त होती, तिचा जीव जाण्याचा धोका होता, परंतु आता ती टेबल आहे, आता बरं आहे, परंतु तिला दवाखान्यातच उपचार घ्यावा लागतील आणि विश्रांतीसाठी थांबावं लागेल. अरे 6 दिवसापर्यंत माझ्या आया बहिणींनी अन्न घेतलेलं नाही. अरे लाजा वाटू द्या रे तुम्हाला थोडाफार रे, तुम्हाला अरे परत मतदान मागायला यायचंय रे, असं वागू नका. न्याय द्या, बैठक घ्या, चर्चा करा. एकीकडे तुम्ही सोमवारी बैठक ठेवतात, सोमवारी बैठकीला बोलवतात आणि एकीकडे माझ्या शेतकरी बांधवांवर तुम्ही खोटे गुन्हे दाखल करतात आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले ते सोमवारी बैठकीला येणार कसे? म्हणजे तुम्हाला बैठकीला त्यांना बोलवायचंच नाहीये, हा कार्यक्रम सक्सेस होऊ द्यायचा नाहीये. अरे चर्चा तर करा, त्यांचं म्हणणं ऐकून तर घ्या आणि तुम्ही इथपर्यंत येऊ शकता ना. पालकमंत्री तर इथं आपल्या जवळच आहेत. पालकमंत्री कुटुंब प्रमुख असतो, तुम्ही आमचे कुटुंब प्रमुख आहात. राजकारणाचा विरोधक तेवढ्यापुरता, मंचावर कुठं काय जेवढ्यापुरता निवडणूक असतात तेवढ्यापुरतं, परंतु काम करत असताना शेतकऱ्यांना न्याय दिला पाहिजे अशी आमची रास्त मागणी आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गट शिवसेनेचा हा संपूर्ण या शेतकरी बांधवांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील आणि जर न्याय मिळाला नाही तर सक्रिय सहभाग घेईल.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.